नमस्कार, मी संजिता मानकर, प्रचिती साडी कलेक्शन आणि प्रतिष्ठा रेंटल बुटीकची ओनर. माझा हा जो बिझनेस आहे हा गेल्या तेरा वर्षापासून आहे इथे आपला आणि ते आता ह्या आधी आपण खूप सारे स्टॉल्सला वगैरे व्हिजिट केलेला आहे आणि आपल्याला इथे लोणावळा वुमन फाउंडेशनतर्फे गणात्रा मॅडमनी जो हा स्टॉल दिलेला आहे, याच्यामध्ये आपल्याला खूप म्हणजे खूप छान प्रतिसाद भेटलेला आहे. गेल्या तीन वर्षापासून हा स्टॉल आहे, आता हा तिसरं वर्ष चालू आहे आपलं. त्याच्यातही आपल्याला खूप चांगला रिस्पॉन्स भेटलेला आहे आणि आपलं कलेक्शन आणि रेंटलचं आपल्याकडे ज्वेलरी वगैरे पण असते. सो त्यासाठी तुम्हाला आपल्याला अ, आपला जो शॉपचा ॲड्रेस आहे तो पाटील हॉस्पिटल, नियर भोंडे स्कूल, भांगरवाडी, लोणावळा. तुम्ही इथे लव व्हिजिट करा, तुम्हाला खूप सारे कलेक्शन, खूप सारे व्हरायटी बघायला भेटेल. तसंच आपलं इन्स्टा I D पण आहे, जे तुम्ही बघू शकता की इन्स्टा I I D आहे आपला. तर तुम्ही इन्स्टा I डीवरती पण जाऊन आपला फॉलो करा पेज आणि मला कॉन्टॅक्ट पण करू शकता. Thank you so much.
Dattatray Sadashiv Dabne, मी वलवण गावातून आलेलो आहे. अं, माझी सूननी पण इथं स्टॉल टाकलेला आहे आणि मला हे म, ताईंनी जे बनवलेलं आहे ते लेडीजसाठी इतकं प्रोत्साहन दिलेलं आहे की त्यांच्या उद्योगधंद्यासाठी त्यांना पुढची चालना मिळण्यासाठी आणि असंच वर्ष दरवर्षी असा स्टॉल भरला पाहिजे, कारण लोकांनी मुली लेडीजला प्रत्येकाला धंद्याच्या धंदा बिझनेस काय आहे हा त्यांना चालना कळून येते.
मी टॉक टॉक इंग्लिश अकॅडमीमधनं बोलतीये आणि हे आपलं दुसरं वर्ष आहे टॉक टॉक इंग्लिश अकॅडमीचं लोणावळा वुमेन्स फाउंडेशनमध्ये दिवाळी एक्झिबिशनसाठी. आपण नो एज लिमिट आहे, आपण तीन वर्षापासनं पन्नास वर्षापर्यंत कोणालाही इंग्लिश शिकू शकतो. आपलं अकॅडमी हुडकोमध्ये आहे. कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही. कॉन्टॅक्ट नंबर आहे nine one six eight double five seven eight three one. Contact करू शकता. You can contact. I do interview preparations, I do phonics for kids, and there is no age limit. So please do get in touch with us. And I'm very grateful for to Lonavala Women's Foundation who have organized this Diwali exhibition. Thank you.
लोणावळा वुमेन्स फाउंडेशन को बहुत बहुत धन्यवाद. हम पूना से आए हैं. जी सी ज्वेलर्स, गुलाबचंद चतरंजी एंड सन्स, हमारा नाइनटीन ओ एट से पूना में स्टोर है और ये एग्जीबिशन बहुत ही अच्छा है, बहुत ही अच्छा रिस्पांस आया है. Thank you very much.
विशेष मुलांच्या शिक्षण आणि प्रशिक्षण केंद्राचा हा स्टॉल आहे. आमच्या पालकांनी बनवलेल्या वस्तू आहेत, पिशव्या, साबण, बाती आणि याच्यातून आम्ही पालकांना सक्षम करण्याचा प्रयत्न करतो. त्या त्या कामात मुलंसुद्धा मदत करतात आणि याच्यामुळे आमच्या विशेष मुलांना चांगल्या प्रकारे शिक्षण आणि त्यांचं संगोपन करण्याच्या दृष्टीने मदत म्हणून आम्ही हे काम करतो.
अ, मी आदिती अ, वाशिलकर आहे. मी रिदमिक ॲड एजन्सीचा रिप्रेझेंटेटिव्ह म्हणून बोलती आहे. आम्ही इकडे डिजिटल मार्केटिंगचे, आमचा जो रिदमिक ॲड एजन्सी आहे, आम्ही इकडे digital marketing, social media marketing या सर्व्हिसेस प्रो आणि वेब डेव्हलपमेंट या सर्व्हिसेस प्रोव्हाइड करतो. हां, आम्ही इकडे वेग आम्ही इकडे दिवाळी मार्केटमध्ये आमचा स्टॉल लावला आहे. इकडे वेगवेगळ्या सर्व्हिसेस प्रोव्हाइड करतो आहे आम्ही, लाईक रिदमिक स्टेज म्हणून आम्ही इकडे विलास रेंटवरती पाठवतो. सोशल मीडिया मार्केटिंगसाठी आम्ही वेगवेगळे ऑफर्स घेऊन आलो आहे. ड्रोन शूट आहे, वेब डेव्हलपमेंट आहे आणि ग्राफिक डिझायनिंगसाठी वेगवेगळे ऑफर्स आहेत. आम्ही इकडे लोणावळा मार्केटमध्ये आमचा स्टॉल लावला आहे. इकडे खूप छान रिस्पॉन्स आहे. आम्हाला यासाठी वृंदा मॅमला thank you बोलायचं आहे, कारण का त्यां त्या वुमेन्ससाठी खूप छान काम करत आहे. इकडे वुमेन्सला खूप एक छान लाईक बिझनेस भेटला आहे, एक आयडिया आहे, त्यांना कळतं आहे त्यांचा बिझनेस कसा ग्रो करायचा. Lastly, I would like to thank ma'am to give the womens an opportunity to start their business, and we will also like all the womens to start their business online. Thank you.
Lonavala women's foundation Vrinda Ganatra madam ये चालू किया था. फिर लेडीज़ के लिए बहुत.
काम पे आ गया. बहुत लेडीज इसका बारे में बहुत फायदा उठाया. अभी ये ती, ये तीन साल में लोनावाला वुमेन्स फाउंडेशन का तरफ से दिवाली मार्केट बोल के चालू किया था, वो अच्छा चल रहा था. लेडीज का बहुत लोग को इसका बहुत फायदा भी उठाए और ऐसे ही आगे बढ़ना के लिए भाभी जी बहुत मदद करते रहते हैं. यही नहीं है, बहुत बाकी भी बाहर से और भी बहुत करते रहते भाभी जी लेडीज के लिए.
हॅलो, माझं नाव बीना राईलकर. मी लोणावळ्यातच तुंगारलीला राहते आणि हे दिवाळी मार्केट सुरू झाल्यापासून जरा मजा आली आहे लोणावळ्यात. म्हणजे कसं दरवेळेला पुण्याला वगैरे धावावं लागत नाही. इथे सगळे डेकोरेशन्सचे आयटेम आहेत, घरातले स्वतःच्या डेकोरेशनचे, सुंदर ज्वेलरी, आणखीन अतिउत्तम खाण्याचे पदार्थ. फॉर एक्झाम्पल, सीमाचा हा डिंकाचे लाडू म्हणजे तर अगदी वाखाणण्यासारखे आहेत. अगदी मजा आली आम्हाला इथे सगळं छान छान खाऊन. Thanks a lot.
अ, आमचं स्टॉलचं नंबर आहे थर्टी थ्री आणि आमच्या स्टुडिओचं नाव आहे रिफ्लो स्टुडिओ. आम्ही स्टेन ग्लास आर्ट बनवतो आणि आम्ही अ, हे गेले अ, पाच सहा वर्ष हे आम्ही करतोय. अ, लोणावळा वुमेन्स फाउंडेशननी आम्हाला हे प्लॅटफॉर्म दिला आमचा आर्ट एक्झिबिट करायला या एक्झिबिशनमध्ये, त्याच्यासाठी खूप खूप धन्यवाद. वृंदा मॅमचं पण खूप खूप thank you. आणि आमच्याकडे स्टेन ग्लास आर्टचे वेगवेगळे रंगांमध्ये आणि हे काचेचे दिवे आहेत, जे आता ट्रेडिशनल आर्ट हे लुप्त होत चाललं आहे, ते आम्ही परत ह्याचे आर्ट पीसेस बनवतो आणि हे विकतो. अशा प्रकारचे आमच्याकडे वेगळ्या वेगळ्या डिझाईन्समध्ये पण आहेत, जसं की लोटसचं एक डिझाईन आहे, तसंच सेम फुलांचे चं पंखुडीचं एक डिझाईन आहे आणि भरपूर आमच्याकडे प्लांटर्स पण आहेत, ज्यांना आपण सन कॅचर्स म्हणतो आणि ह्याच्यात आपण झाडं पण लावू शकतो पाण्यात. तर असे सगळे वेगळे वेगळ्या प्रकारच्या वस्तू तुम्हाला आमच्या स्टॉलवर मिळतील. आमच्या इथे नक्की या आणि भेट द्या. Thank you Lonavala women's women's foundation.
नमस्कार, मी सुपर्णा गायकवाड आणि लोणावळा विमेन्स फाउंडेशन जे वृंदा गणात्रा मॅडमनी सुरू केलेलं आहे, गेली तीन चार वर्ष झालेलं आहे आणि हे दिवाळी मार्केटचं आता तिसरं वर्ष आहे आणि या तिसऱ्या वर्षात तुम्ही पाहू शकता की भरघोस प्रतिसाद आहे आणि याच्यात सहभागी महिला आहेत. नेहमीच लोणावळेकरांना याच्यामध्ये सहभागी करून घेतलं जातं आणि त्यांना प्राधान्य दिलं जातं. तर या महिला उद्योजका ज्या आहेत त्या सगळ्यांना यातून खूप प्रोत्साहन मिळतं आणि मॅडमचं याच प्रकारे आणखी विविध क्षेत्रांमध्ये महिलांसाठी, नागरिकांसाठी, मुलांसाठी कार्य चालू आहे आणि असंच कार्य पुढे नक्कीच चालू रा- राहणार आहे.
वृंदा मॅमने हा जो उपक्रम सुरू केलेला आहे त्याच्यामुळे लोणावळ्यामधल्या जेवढ्या पण अ, घरगुती काम करणाऱ्या महिला आहेत त्यांना प्रोत्साहन तर मिळालंच आहे, पण त्यांनी ह्या गेल्या तीन वर्षामध्ये बिझनेस केल्यामुळे त्यांना स्वतःच्या पायावर उभं राहण्याची ही संधी मिळालेली आहे. आणि आता त्या अ, दरवर्षी वाट बघतात की आम्हाला पुढच्या वर्षीसुद्धा हे मार्केट मिळणार आहे आणि त्यांची अशी डिमांड आहे की वर्षातनं दोनदा तरी हा व्हायलाच पाहिजे. सो खूप खूप thanks मॅमना, अ, वृंदा मॅमने हा उपक्रम केलेला आहे आणि आमची साथ त्यांना नेहमीच राहणार.
मेरा नाम मीना राजपुरोहित है. मैं यहाँ महिला वुमेन्स फाउंडेशन में दो साल से स्टॉल लगा रही हूँ. यहाँ पे वृंदा भाभी की तरफ से हमारा ये प्रोग्राम ऑर्गेनाइज किया जाता है. यहाँ पे बहुत ही अच्छा रिस्पांस आ रहा है. मैं दो साल से लगा रही हूँ. लास्ट टाइम मेरा एक ही स्टॉल था, इस बार मैंने दो स्टॉल लगाए और रिस्पांस अच्छा आ रहा है. कल लगभग दस हज़ार लगभग दस हज़ार तक लोग आए हुए थे. आज रात बोल रहे हैं कि बहुत ज़्यादा हो सकती है. लोगों का रिस्पॉन्स अच्छा आ रहा है.
लोणावळा वुमन्स फाउंडेशन की तरफ से अभी दो साल से आप उनके साथ काम कर रहे हैं, दो साल से उनके साथ स्टॉल लगा रहे हैं, तो आपका कैसे महसूस हो रहा है?
हम्म यहाँ पे मुझे तो बहुत अच्छा लग रहा है. मैं चाहती हूँ कि अगली बार भी मैं इसमें रहूँ हमेशा.
वृंदा गणात्रा मैडम का काम सही है, इसका मतलब अच्छा काम हो रहा है,
बहुत ही सही, बहुत. इन्होंने हम लोगों को लोनावला की लेडीज़ के लिए बहुत ही अच्छा किया.
अच्छी बात. देखो, लोनावला वुमेन्स फाउंडेशन ने सब तरह के स्टॉल यहाँ पर है, तो आप कहाँ कहाँ के स्टॉल स्टॉल पे आप तक गए, कैसा लग रहा है आपको, महसूस क्या हो रहा है?
करने का कुछ नहीं है ऐसा. मैं ये मेरा आज सेकंड डे है.
अभी तक तो हमने शुरुआत की है.
मैं कल भी आई थी, कल भी बहुत अच्छे से शॉपिंग किया था, आज भी वापस आई हूँ तो आज भी लेकर जा रही हूँ.
Very good.
नाईकवाडी. अ, आम्ही दोन वर्ष झालं स्टॉल लावतो वुमन फाउंडेशनमध्ये. या वर्षी आजचा दुसरा दिवस आहे. खूप चांगला प्रतिसाद आहे. वृंदाताई गणात्रामुळं खूप चांगलं प्रतिसाद आणि सहकार्य पण खूप आहे आम्हाला ह्याच्यासाठी. पुढच्या वर्षी पण आम्ही हे करू त्याच्यासाठी.
मेरा नाम मोहिनी ओसवाल है और ये मैं होममेड जो प्रोडक्ट है ना वो मैं दो हज़ार अठारह से कर रही हूँ और पूरा ऑर्गेनिक है, विदाउट केमिकल.
अच्छा, अच्छा,
और अभी ये जो लगाया है ना वृंदा ने, तो मैं तो सोच रही हूँ कि साल में दो बार होना चाहिए. और हमको बहुत अच्छा, उनका सपोर्ट बहुत अच्छा है, बहुत अच्छा सपोर्ट मिला है, उनकी वजह से हम आगे आ पाए हैं. और वैसे मैंने ना पंद्रह साल पहले इधर का इनके होटल में मैंने समर कैंप भी लिए हुए हैं.
गणात्रा के होटल में ये आप जो सोप बना रहे, इसका कल से और आज से कितने लोगों ने लिया इसका प्रतिसाद कैसे मिलता है आपका?
हाँ, गणतरा के इधर ही है. हाँ, बहुत हॉट चीज है. सबसे ज़्यादा मेरा ये शैम्पू बार और ये facial facial bar, shampoo bar और ये उपटन दिवाली स्पेशल, ये ज़्यादा चल रहा है. बाकी सब बहुत ही अच्छे सेल, मतलब अच्छा रिस्पॉन्स मिला है मुझे.
तो आप खुश है, आपको ये अच्छा लगा ये?
बहुत खुश है, बहुत खुश है.
अच्छी
अ, नमस्कार सगळ्यांना. मी सोनिया दाबणे, मी वलवणमध्ये राहते. मी यावर्षी पहिल्यांदाच वुमन फाउंडेशनच्या ह्याच्यात आपला स्टॉल लावला आहे. माझा स्टॉल आहे गिफ्ट हॅम्पर्सचा. रिस्पॉन्स तर आहे, पण हा कॉन्सेप्ट अजून खूप फुलावा लोणावळ्यामध्ये, माझं हे म्हणणं आहे. दर टायमाला आपण फक्त मिठाया देतो लोकांना, त्याच्यापेक्षा हे छानसं गिफ्ट दिलं तर लोक पण खुश होतात, असं माझं हे आहे. अ, नुसती मिठाई देणं पण जरा हे वाटतं, तर हे जरा नवीन कॉन्सेप्ट आहे. प्लीज सगळ्यांनी व्हिजिट करा आणि जरूर घ्या. हे बघा, खूप छान वाटेल तुमच्या फॅमिली मेंबर्सला.
Good afternoon all. So we are here in Diwali Market held by Lonavala Women's Foundation by Ganatra Aunty. The management here is really perfect. If you can see the vibes, <coughs> it's wonderful. So if you're visiting our stall, stall number twenty-two, we are Lake Candela. We have all customized soy wax candles ready for you. So do visit our stall. Stall number is twenty-two.
चालू चालू हम्म.
माझे नाव नंदिनी निलेश पवार. अ, मी अ, या महोत्सवामध्ये पहिल्यांदाच आलेले आहे, पण अ, पहिलाच दिवस आमचा काल शनिवारी होता, तरी पण एवढा छान प्रतिसाद सकाळपासून आम्हाला संध्याकाळपर्यंत पूर्ण सगळं संपलं.
हम्म. हम्म.
आणि अ, ज्या गणात्रा मॅडम आहेत त्यांनी मला खूप सहकार्य केलं आणि इथून पुढेही आम्हाला त्यांचं खूप सहकार्य लाभणं आवश्यक आहे आणि पु- पुढं त्या करतील असं म- मला पण आशा आहे.
पुढच्या वर्षी आणखी व्हावं असं तुम्हाला वाटतंय का?
आणि चार पुढच्या वर्षी अ, प- पुढच्या वर्षी हे खूप अजून मोठ्या प्रमाणात व्हावं अशी माझी खूप इच्छा आहे. आणि वर्षामध्ये तीन ते चार वेळा तरी असं स्टॉल, असे प्रदर्शन भरवावेत, म्हणजे आमच्या अ, महिलांना या ह्या व्यवसायासाठी आर्थिक आणि अ, मानसिक पण अ, ब- बळ मिळेल आणि आम्ही ह्याच्यात सफल होऊ.
फर्स्ट टाइम आलो आहे, फॅमिलीसोबत आलो आहे. फिरून फिरायल्यानंतर काय खायला पण स्टॉल वगैरे, नॉर्मली कसं स्टॉल असतं, अं, फक्त कपडे घ्या, हे घ्या, असं जेवण वगैरेचा स्टॉल लय कमी असतं आणि जे असतं तर नॉर्मल ठेले वगैरे असतात. तर आता इथे जे स्टॉल आहे हायजेनिक वाटतंय, व्यवस्थित वाटतंय आणि जे नॉर्मली लोणावळ्यामध्ये जे शॉप्स वगैरे ते पण पार्टिसिपेट करतात आहे, तर थोडा घरगुती पण जेवण आहे तिथं, थालीपीठ वगैरे, मासवडे वगैरे, तर थोडा वेगळा काहीतरी स्टॉल वगैरे आहे.
कुटुंबाला आनंद मिळतो थोडक्यात तुम्हाला असं म्हणायचं.
हो हो, असं काय काय वेगळं नाही तर लोणावळ्यामध्ये कुठं पण जावा तुम्हाला पाणीपुरी वगैरे तर भेटणारच, दाबेली वगैरे, पण हे थालीपीठ, मासवडे वगैरे हे आपल्या घरी बनतात, हे बाहेर कुठं भेट भेटत नाही. ते थोडा डिफरंट वगैरे वाटतं.
तुम्हाला खुश वाटतं, म्हणजे आनंद वाटतो तुम्हाला ना?
हो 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 हो.
तुम्ही खुश आहात म्हणजे. लोकांच्या नोंदणी घेत असताना तुम्हाला कसं वाटतं?
छान वाटतं आणि सगळेजण छान आवडीने म्हणजे त्यांचं हे करतात आहेत की आम्हाला मिळावं, म्हणजे त्यांनाही आवड निर्माण झाली आहे त्याच्याबद्दल.
वुमन्स लोणावळा वुमन्स फाउंडेशनने असाच पुढच्या वर्षी आणखी करावा याबद्दल तुम्हाला काय सांगता येईल?
हो, लोणावळा वुमन्स फाउंडेशनच्या गणात्रा मॅडम यांनी पुढच्या वर्षी असाच छान उपक्रम राबवावा. छान वाटतंय दिवाळी मार्केटचं.
अ, माझं नाव प्राजक्ता सुरेंद्र कांबळे आणि अ, व- दिवाळी मार्केटमध्ये आम्ही अ, जे अ, बिंद्रा मॅमने अ, दिवाळी मार्केट ठेवलं आहे, त्याच्यामध्ये आम्ही इथं एंट्रीज घ्यायला आहोत आणि अ, खूप लोकांचा इतका प्रचंड प्रतिसाद मिळतोय ना की त्याच्यामधून असं वाटतंय की खरंच हे कंटिन्यू चालू राहिलं पाहिजे. गेले तीन वर्षांपेक्षा आज खू- ह्यावेळेस खूप जास्त प्रतिसाद मिळाला. काल जवळजवळ सात ते आठ हजार पब्लिक दिवाळी मार्केटमध्ये अवेलेबल होते आणि आम्ही एंट्रन्सला आहोत, तर आमच्याकडे जवळपास अ, पूर्ण दिवसभर कंटिन्यू गर्दी असल्यामुळे ना अ, सहा ते सात अ, अ, जे पेजेस आहे, ह्याचे बुक्स आहेत ना, ते संपलेले आहेत. त्याच्यामध्ये एंट्रीज खूप जास्त होत्या काल दिवसभरात.
साधारण किती प्रमाणात लोक आले असतील, काय अंदाज तुम्हाला आहे का?
अ, जवळपास सात ते आठ हजार पब्लिक होती काल दिवसभरामध्ये.
प्रतिसाद चांगला आहे.
खूप जास्त प्रतिसाद मिळाला काल दिवसभराचा.
बर, पुढच्या वर्षी ह्यापेक्षा आणखी जास्त मोठं व्हावं असं तुम्हाला वाटतंय का?
हो, अपेक्षा आहे की पुढच्या वर्षी ह्याच्यापेक्षा जास्त पब्लिसिटी होईल आणि लोक जास्त प्रमाणामध्ये दिवाळी मार्केटमध्ये येतील.
अपेक्षा लोक तुम्हाला विचारतात का की हे असं चांगलं आहे काय? लोकांच्या काय प्रतिक्रिया?
हो हो, खूप छान प्रतिक्रिया आहेत आणि त्याचबरोबर लकी ड्रॉचे कुपन्स ठेवलेले आहेत, तर लकी ड्रॉमध्ये पण खूप जास्त प्रतिसाद मिळाला आहे लोकांचा आणि लकी ड्रॉच्या कुपन्समध्ये पण अ, भरपूर साऱ्या गिफ्ट्स आहेत, त्याच्यामुळं प लोकांची क्रेज खूप जास्त वाढली आहे दिवाळी मार्केटमध्ये येण्याची.
अ, मी प्रियंका ऋषिकेश कुटे, कुसगाव लोणावळा येथून. अ, मी एक मेहंदी आर्टिस्ट आहे. मी ब्रायडल सायडर्सच्या मेहंदी ऑर्डर्स घेते आणि ऑर्गॅनिक मेहंदी कोन्स पण बनवते. हा लोणावळा वुमेन्स फाउंडेशनचा हा जो दिवाळी मार्केट आहे, ह्याच्यामध्ये मी गेले तीन वर्ष झाले मेहंदीचा स्टॉल लावत आहे. तिन्ही वर्षी खूप छान प्रतिसाद आला आहे. ह्याच्यामध्ये महिलांना छान प्रतिसाद दिला जातो की तुम्ही नवीन नवीन उपक्रम करून नवीन नवीन बिझनेस करू शकता.
आणि इथूनच आपल्याला एक प्लॅटफॉर्म पण भेटतो की नवीन लोक येतात. दोन्ही दिवस खूप छान प्रतिसाद असतो. खूप लोणावळ्यातली आणि लोणावळ्याच्या बाहेरची लोक येऊन अ, आपले प्रोडक्ट्स विकत घेतात. तर तुम्ही नक्की व्हिजिट द्या लोणावळा मार्केटला.
यापेक्षा आणखी मोठा मेळावा व्हावा.
हो, नक्कीच वाटेल, कारण की दोन दिवसाचा प्रतिसाद बघून असं वाटतं की अ, आता दोन वर्ष हा मेळावा दुसरीकडे होत होता, तर हे लोकेशनही त्याच्यापेक्षा खूप मोठं आहे आणि इथेही लोकांनी खूप गर्दी केली. तर ह्याच्यापेक्षाही मोठा जर झाला तर लोक नक्कीच छान प्रतिसाद देतील.
तुम्ही केलेल्या मेहंदीच्या जे कोन्स वगैरे त्याला प्रतिसाद चांगला का कस्टमर?
हं. हो, खूप छान प्रतिसाद आहे.
तुम्ही खुश खुश आनंदी आहात?
हो हो, खूप.
नमस्कार, मी तृप्ती विकारी. आमचा स्टॉल मासवडीचा आहे. मासवडी आपल्या लोणावळ्यात भेटत नाही, म्हणून आम्ही स्पेशल मासवडी इथे ठेवलेली आहे. अ,
कालपासून कसा प्रतिसाद आहे तुमच्या ह्या मासवडीला?
अ, प्रतिसाद आम्हाला खूप छान आहे. हो हो, लोकांना खूप आवडली आहे.
लोकांना आवडते, लोक खातात?
अ, काल तर खूपच चांगला प्रतिसाद होता आम्हाला. काल आमची मासवडी आठ वाजताच संपली, पण त्याच्यानंतर पण कस्टमर खूप होते. आज थोडं जास्त क्वांटिटीमध्ये आम्ही ठेवलेली आहे. तर आमच्या स्टॉलला नक्कीच भेट द्यावे ही आमची इच्छा आहे.
तर मा
गेले दोन वर्ष झाले आम्ही बनवतोय.
कुठल्या वेगवेगळ्या संस्थांमध्ये तुम्ही स्टॉल टाकले तिथे चांगला प्रतिसाद आला.
अ, हो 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 हो, चांगला प्रतिसाद आहे.
तर तुम्हाला असं वाटतं का की आता पुढच्या वर्षी पण आणखी मोठं काय असं व्हावं लोणावळ्यामध्ये?
हो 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 भाभींच्या मार्फत हे जे मा भाभी सगळ्यांना अ, हे करताय, म्हणजे अ, थोडंसं प्रोत्साहन देत आहेत ते, अ, म्हणजे महिलांना प्रोत्साहन देत आहेत.
अपेक्षा काय तुमची? प्रोत्साहन करायचं प्रोत्साहन.
त्याच्यामुळं मग सगळ्या महिला अ, खुश आहेत की बाबा आपल्याला प्रतिसाद खूप चांगला भेटतोय. असंच त्यांनी पुढे पण चालू ठेवावं, महिलांना चांगलं पुढे घ्यावं.
नमस्ते. लोनावला वुमेन्स फाउंडेशन की तरफ से हमने दिवाली मार्केट का आयोजन किया था. इस टाइम हमें बहुत अच्छा प्रतिसाद मिला, लोगों ने बहुत सपोर्ट किया. हर साल हम पचास स्टॉल रखते हैं, ये टाइम हमने हंड्रेड के ऊपर स्टॉल्स रखे. ये तभी ही सक्सेसफुल होता है जब भी हमको लोनावला की पब्लिक इतना सपोर्ट करती है. हमने मेकअप का रखा था, मेकअप ट्यूटोरियल्स रखा था, तेजल ने डांस शो रखा था. कल हमने बच्चों के लिए गेम्स रखे थे और प्रीति ने हमारे लिए जुम्बा रखा था. तो सभी लोगों ने, छोटे से बड़े लोगों ने, सभी ने बहुत एंजॉय किया. और आप लोगों को भी मैं धन्यवाद देती हूँ कि आप लोगों की वजह से दिवाली मार्केट दो हज़ार पच्चीस इतना सक्सेसफुल हुआ. धन्यवाद, thank you.